हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या साडेसात पावणे आठ होत आलेत आणि माझी चालली टिफिनची नाश्त्याची तयारी. टिफिनसाठी संचितला बनवते फ्लावर. तर पाव किलो फ्लावर होता आणि इथं कसं फ्लावरला जे काही टाकून द्यायचं असतं त्याच्यासहितच वजन करून देतात, त्यामुळं फ्लावर कमी आणि टाकून द्यायचा भागच जास्त येत असतो. तर मी सगळं ते टाकून द्यायचं काढून ठेवलं होतं, म्हणजे टाकून दिलं होतं आणि नंतर मग डब्यामध्ये मी ठेवला होता फ्लावर. डब्यामध्ये फ्लावर ठेवला की फ्रीजमध्ये जास्त दिवस राहतो फ्रेश, त्यामुळे मी ठेवत असते डब्यामध्ये. आता बारीक बारीक कट करून घेते तर आणि कट करून थोडा शिजवते. आणि होतं कसं, थोडा शिजवला की त्याचा वास पण जातो फ्लावरचा आणि थोड्या आळ्या वगैरे असतील तर ते पण बाहेर येतात. तर आळ्या वगैरे काही नाहीत, एकदम चांगला फ्लावर होता, तरी पण मी थोडा शिजायला ठेवला. आणि आता गव्हाचं पीठ चाळून घेतलं आणि आता पीठ मळून घेते. तर नाश्त्यासाठी पण आणि दुपारी रोट्या वगैरे आम्हाला बनवायचं, तर ते सगळ्यासाठीच आता पीठ एकत्र मळून घेतलं. रोट्या पण आताच बनवते, संचितला टिफिन आणि नंतर मग काय नाश्त्याला जाम चपाती देते त्याला. तर जाम चपाती वगैरे सगळं पीठ मळून घेतलं. पिठालाच सरकवून ठेवलं. आता पीठ एक दहा पंधरा मिनटं ठेवायचं तसंच आणि तोपर्यंत फ्लावर बनवते. फ्लावर काही खूप जास्त शिजवलं नाही, एक पाच मिनटंच ठेवला होता गॅस चालू. आणि नंतर आता फोडणी देते. फोडणीसाठी जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण टाकायचा आणि नंतर थोडी हळद टाकायची आणि तो शिजवून घेतला होता फ्लावर, तो फ्लावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. भाजी खरंच खूप छान लागते फ्लावरची आणि मी संचेसाठी बनवत असते अधूनमधून. आता फ्लावर थोडाच होता त्यामुळे मी संचेसाठीच फक्त टिफिनला बनवला. आता आम्हाला दुपारी बघू काहीतरी वेगळं बनवायचं आणि संचेसाठी फक्त टिफिनला फ्लावर. बटाटा वगैरे असता तर टाकला असता, पण बटाटा पण नाही. संचितला पण बटाटा जास्त आवडत नाही आणि त्यामुळे मी जास्त करून बटाटा आणतच नाही. कधी तर आलू पराठे वगैरे बनवायचे असतात त्याच वेळेस मी बटाटा घेऊन येते. तर फ्लावर आहे तर व्यवस्थित फ्राय केला मसाल्यांमध्ये. मसाले कोणतेच वापरले नाहीत, म्हणजे जे काही लसूण वगैरे होता त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला. थोडी कोथिंबीर टाकली, मीठ टाकून आता कमी गॅसवर फ्लावर शिजायला ठेवला आणि लगेचच आता रोट्या पण बनवून घेते. तर हे चेक पण करते अधूनमधून, नाहीतर कधी कधी काय होतं मिठाला पाणी सुटत नाही पटकन. अशा वेळेस म्हणजे फ्लावर थोडासा पाण्यामध्ये शिजवून घेतला, कमी टाकलं की पाणी सुटत नाही, त्यामुळे अधूनमधून चेक करावं लागतं. आणि डायरेक्ट फोडणी दिली तर मग पाणी सुटतं. तर असा दोन्हीमध्ये थोडाफार फरक आहे. तर आता रोट्या पहिल्या बनवून घेते, नंतर चपात्या बनवून घ्यायच्या टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी. आणि तर रोटी कमी गॅसवर फुल गॅसवर आपली व्यवस्थित भाजून घ्यायची. आणि फुलके आहेत रोटे म्हणण्यापेक्षा एकदम छान, एकदम चवीला तर खूप जास्त लागतात. मला चपातीपेक्षा फुलकेच आवडतात, त्यामुळं कधी पण चपात्याचं पीठ मळलं की फुलके बनवत असते मी. आणि तर बघू शकता चपात्या चपाती बनवून घेतली, रोट्या झाल्या बनवून. आता छान तेल लावून आपलं व्यवस्थित लालसर अशी चपाती भाजून घ्यायची.
संचितला जाम चपाती द्यायची आहे, टिफिनसाठी चपाती बनवते आणि आम्ही नाश्त्याला हे खाणार आहे चहा आणि खारी खाते मी. दूध संपलं होतं आणि दूध कसं रात्री दूध होतं, संचितचं कसं रोज दूध पितोच असं नाही, कधी तर पितो दूध. आणि रात्री मी त्याला सहज विचारलं, संचित दूध पितो का, तर म्हणलं हा हळद टाकून दे. त्यामुळं मी त्याला हळद घालून आपलं थोडंसं दूध गरम करत असते आणि हळद घालून आपलं गरम करून दूध दिलं की मग संध्याकाळचा कधी तर पितो, रोज पितो असं नाही. त्यामुळं दूध जे होतं ते आता त्याचा दोन तीन वेळा चहा झाला असता, पण आता संचित म्हणला पितो तर त्याला दिलं. त्यामुळं आता बनवला होता मी कोरा चहा आणि मग संचितसाठी जाम चपाती. संचितला जाम चपाती आवडते, कधी तर नाश्त्याला जाम चपाती पण देत असते मी. आणि आता आमच्यासाठी खारी वगैरे. तर इथं बघू शकता चपाती आहे तर एका साईडला ठेवली. आणि संचित आणि मी कसं दोघांमध्ये एकच प्लेट घेत असतो. दोघांना सेपरेट सेपरेट म्हणले की मग कसं जास्त स्टूलवर ठेवून आम्ही टी व्ही बघत बघत नाश्ता करत असतो. त्यामुळे स्टूलवर कसं एकच प्लेट बसते, त्यामुळे दोघांना एकत्रच नाश्ता घेत असते मी. आणि बाबांना आता पलीकडच्या प्लेटमध्ये देते. तर खारी आवडते, कधी तर खात असतो खारी टोस्ट नाश्त्याला. जास्त करून खारीचा नाश्ता नसतो, काहीतरी वेगळंच असतं, पण कधी तर वेगळं म्हणून पण खायचं काहीतरी. आणि इथं कोरा चहा नाश्ता वगैरे करून घेतला की मग लगेचच संचितचा टिफिन पॅक करते. तर टिफिन तयार केला की मी लगेच गरम गरम अजिबात भरत नाही, एकदम थंड. आता मी फ्लावर वगैरे शिजवून घेतला की त्याचं झाकण काढून मी थंड होऊ देत असते आणि पूर्ण थंड भाजी झाली, पूर्ण थंड चपाती झाली का मग टिफिन पॅक करायचा. टिफिन एकदम थंड होतोय तोपर्यंत संचितला आंघोळ घालून घेत असते, युनिफॉर्म वगैरे घालायचा, स्कूलसाठी तयार करायचं आणि मग टिफिन पॅक करत असते. खूप दिवसानंतर संचितला देते हे फ्लावर आणि खातो. त्याचं कसं मूडवरचं काम आहे, त्याला सगळ्यात जास्त भेंडी आवडते आणि सध्या भेंडी आता कुठं मार्केटमध्ये जास्त दिसतच नाही, त्यामुळे भेंडी खूप दिवस झाला आणलीच नाही. दोन तीन दिवस झालं म्हणतो टिफिनला भेंडी दे, त्यामुळे आता भेंडी पण दिलीच नाही. बघू आता एक दोन ठिकाणी अजून बघायची आणि नंतर भेंडी वगैरे द्यायची. संचितला युनिफॉर्म घातला होता आणि केस केस कसं त्याचे पटकन वाळत नाहीत आणि पुसू पण देत नाही टॉवेलनी, त्यामुळे कधी कधी मी ड्रायरनी वाळवत असते. आणि इथं बघू शकता डान्स किती खूळ डोक्यात त्याच्या बसले. इतका स्कूलमध्ये सारखी प्रॅक्टिस असते चालू, त्यामुळे कसं लहान मुलांना कसं स्कूलमध्ये जे शिकवतात तेच घरी येऊन करत असतात. आणि संचितचं पण तसंच झाले, सारखं स्कूलमध्ये असतो डान्स आणि डान्स चांगला डोक्यामध्ये फिट्ट बसला आहे आणि आलं की घरी सारखा काही ना काहीतरी करत बसतो. आणि इथं बघू शकता चालले डान्स, तर स्कूलमध्ये स्कूलसाठी तयार करते ते राहिलं आणि डान्सवरच सगळा फोकस त्याचा आहे. चांगली प्रॅक्टिस वगैरे पण झाली, झाला तर आले जवळ गॅदरिंग. आता गॅदरिंग झालं की मग डान्सचं खूळ आहे तर डोक्यातून निघेल. तर सगळ्यांना हॅलो हाय करतो एवढ्या जवळ येऊन. वेळ झाला आहे, सकाळचं कसं टाईम पटकन निघून जातं आणि संचितचं निवांत असतं, स्वतः तर काही करत नाही आणि नंतर मला सगळं व्यवस्थित त्याचं करावं लागतं. शूजसुद्धा स्वतः नीट घालत नाही, शूज पण मलाच घालावे लागतात. तर जांभळ्या देतोय, <laughs> नाश्ता वगैरे करून चालले जांभळ्या वगैरे द्यायचं.
तरी स्कूलचं टाईम लेटच आहे आणि तरी पण आपलं सकाळी लवकर उठायला नको, निवांत असतं सगळं. स्कूलमध्ये सोडून वगैरे आले, सोडून आले की माझं जे काय बाकीचं असतं ते आवरून घेतलं, झाडून वगैरे घेतलं, पुसून घेतलं आणि आता कट्टा आवरून घ्यायचा, भांडे वगैरे घासून घ्यायची आणि नंतर मग स्वयंपाकाचं बघायचं, दुपारी काहीतरी आता बनवायचं. रोट्या तर बनवून घेतलेत आणि आता डाळ बनवते, हरभऱ्याची डाळ बनवते. तर झालं काय, गेल्या दोन तीन दिवसापूर्वी कुणी तर स्टेटसला ठेवलं होतं हरभऱ्याची डाळ सुकी बनवलेली आणि मी तसं हरभऱ्याची डाळ जास्त बनवत नाही, पण ते डाळ बघितल्यापासून मला पण वाटायला लागलं चला आपण पण एकदा बनवायला पाहिजे. त्यामुळे सांगायचं झालं तर खूप म्हणजे खूप असं बऱ्याच महिन्यानंतर मी हरभऱ्याची डाळ खाते आणि छान लागते आणि होती पण माझ्याजवळ. त्यामुळे मी काय केलं, हरभऱ्याच्या डाळीला भिजत घातली आणि छान भिजली का नंतर मग सिंपल बनवायचं, फक्त कांदा टाकायचा, हरभऱ्याची डाळ, मीठ आणि चटणी टाकून बनवायची, एकदम भारी लागते. तर भांडी घासून झाली, कट्टा वगैरे पुसून वगैरे घेतला आणि नंतर मग संचितला स्कूलमधून घेऊन आल्यानंतर स्वयंपाक बनवणार आहे जे काय राहिलेलं ते. आणि इथं बघू शकता मेथीचे पेंडे आणलेत दोन. आता जेवण वगैरे झाल्यानंतर मग मेथीची भाजी निवडून ठेवायची, एकदम छान फ्रेश होती, दिसलं कमी आणत असते. आणि इथं हरभऱ्याची डाळ भिजत घातली आणि संचितच्या टिफिनला बनवलेला फ्लावर आता एकदम सिंपलच बनवते. लोखंडाच्या कढईमध्ये कांदा पण भाजायला ठेवला होता आणि एकदम सिंपल अशी डाळ बनवून झाली आणि झालं की काय लगेच गरमागरम जेवण करायला बसायचं. तर मेथीची भाजी फ्रेश अशी आणली होती, मेथीची भाजी, चपाती, थोडी भाकरी होती आणि जेवण वगैरे केलं. जेवण झालं का आता चालले संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. चपाती बनवली, एका साईडला ठेवला होता चहा ठेवला होता. संचित दुपारी स्कूलमधून आल्यानंतर जेवणच केलं नव्हतं त्याने, त्यामुळे त्याला आता भूक लागली होती, त्याच्यासाठी चपाती बनवायचीच होती. त्यामुळे मी काय केलं, रोट्या पण बनवून घेतल्या आणि म्हटलं आता चहा वगैरे पिऊन झालं की मग थोड्या वेळाने बनवायचं, वांगा आणि ऑमलेट बनवायचं होतं. दूध आणलं होतं, दूध गरम करून ठेवलं. आता इथं ठेवला आहे चहा. तर चला तर या तुम्ही मस्त असं गरमागरम चहा प्यायला. चहा पिऊन झालं की भात केला, वांगं बनवलं, ऑमलेट केले आणि या तुम्ही जेवण करायला. जेवण झालं की मग कपडे कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या. तर कपड्यांच्या घड्या कसं मी माझे कपडे सेपरेट करत असते, संचितचे T shirt separate, pant separate, माझे माझे पण T shirt separate, pant separate, नंतर जे ड्रेस असतात ते ड्रेस सेपरेट, तर सगळं सेपरेट सेपरेट ठेवत असते आणि तसंच ठेवत असते मी. आता हे सगळे कपाटामध्ये ठेवायचं, बेडवर पसार ठेवला आहे तर सगळा पसारा आवरून घ्यायचा.
जेवण आहे तर झालं आमचं. जेवण झाल्यानंतर भांडी घासून घेतली, कट्टा आवरून घेतला आणि संचितच्या पोटामध्ये दुखत होतं दुपारपासून. संचित काय करतोय, दोन तीन दिवस झालं कशाला पण हात लावतोय, तोंडात बोट घालतोय आणि त्यामुळेच बहुतेक त्याच्या पोटामध्ये दुखत असेल. दुपारपासून शांतच होता, त्यामुळे एक आठ साडेआठ वाजता मी जाऊन मेडिकलमधून जाऊन औषध आणले आणि औषध पिल्यानंतर थोडासा फ्रेश झाला. नंतर म्हटलं होमवर्क करून घेतो, होमवर्क वगैरे करून घेतला त्याचा आणि आता बसलाय फोनमध्ये बघत. कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या, तुम्ही आता बघितल्याच असतील. आता ह्या कपड्यांच्या घड्या सगळ्या कपाटामध्ये ठेवायच्या, उद्याचं बघायचं आता टिफिनसाठी काय बनवायचं आहे ते. नंतर बेडवर सगळे खेळणे वगैरे ठेवले, ते बघा इथं सगळा पसारा करून ठेवला आहे. तर हा बेडवरचा पसारा वगैरे सगळा आवरून घ्यायचा आहे. तर चेंज केलं मी झोपायच्या अगोदर, चेंज करून मग झोपायचं. आता फ्रेश पण व्हायचं, फ्रेश वगैरे होऊन झोपत असते मी. आणि नाईट रुटीनमध्ये असं काही करत नाही मी स्किनसाठी, फक्त चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि फक्त मॉइश्चरायझर वापरत असते पाऊंड्सचं आणि ते लावून आता झोपायचं. त्यांनी कसं थंडीमध्ये किती स्किन अशी हे होती, सगळी ड्राय पडते, उलते सगळं स्किन अशी एकदम ओढल्यासारखी होते. त्यामुळं कसं ते लावून झोपलं की चेहरा एकदम छान सॉफ्ट होतो आणि जास्त असं ओढल्यासारखी पण स्किन वाटत नाही. त्यामुळे मी संध्याकाळचं लावून झोपत असते. चला तर मग आता आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. चला तर बाय, गुड नाईट.